वागेंद्रिय याविषयी उच्चारण, रचना व कार्य अभ्यासूया. इंग्रजीमध्ये एपासून तर झेडपर्यंत 26 मुळाक्षरे आहेत. त्यापैकी A E I O U हे 5 स्वर म्हणजेच व्हॉवेल, तर उर्वरित 21 कॉन्सोनंट आहेत. तर मराठीत मान्यताप्राप्त 50 वर्ण आहेत, ज्यात 14 स्वर, 2 स्वरादी आणि 34 व्यंजने. तर आपण या स्वराविषयी आता कसं सविस्तर अभ्यासूया, ज्यामध्ये स्वर म्हणजे हवेची उच्चारताना मुखामध्ये कोणत्याही प्रकारचं रुधन, अडवणूक न होता उच्चारले जाणारे, सहज उच्चारण होणारे वर्ण, ज्यामध्ये अ, आ, इ, ई, ओ, ओ, ऋ ऋषीचा लो, ए, ए, ओ आणि औ. तर इंग्रजीमधून आलेले ॲ आणि अ असे एकूण 14 स्वर आहेत. तर या स्वरामध्ये सजातीय स्वर आणि विजातीय स्वर सारख्या उच्चाराचे, जसं अ आणि आ यांची जोडी सारखा आहे, अ आणि आचा उच्चार सारखा आहे, ई आणि ईचा स्वर उच्चार सारखा आहे, उ आणि मोठ्या ऊचा स्वर उच्चार सारखा आहे, म्हणून यांना सजातीय म्हणतात. पण अ आणि ई यांचा जर उच्चार एकत्रित केला तर काय होते? विजातीय स्वर होते. आ आणि ए यांचा उच्चार एकत्रित केला तर विजातीय होतात, वेगळा होतात. उ आणि ई यांचा उच्चार वेगळा होतात, म्हणून यांना विजातीय स्वर म्हणतात. तर हे सजातीय आणि विजातीय अशा दोन भागामध्ये याचं वर्गीकृत केलं जाते या स्वरांना. तर आणखीन मुख्य म्हणजे याचे जे प्रकार आहेत त्यामध्ये मूलस्वर, जे स्वर स्वयंभू आहे, स्वतः निर्मित आहे आणि खास करून ऱ्हस्व स्वर असतात, त्यांना स्वयंभू स्वर म्हणतात, ज्यामध्ये अ, लहान ई, उ, ऋषीचा रू आणि लू. नंतरचा प्रकार आहे उत्पत्तीत, तद्भुतीत, तदुत्पत्त स्वर, ज्यामध्ये म्हणजेच उत्पत्तीत झालेले, एका स्वरापासून उत्पत्तीत झालेले, म्हणजे जसं आ, ईपासून अ प्लस अ प्लस आहे का नाही, ई, मोठी यू, ई, मोठा ओ, ए, मोठा ए, ओ आणि औ. तर नंतरचा प्रकार स्वरामध्ये द्विगुणित स्वर, म्हणजेच एका स्वरापासून तोच स्वर जर त्यामध्ये ॲड केला असता तयार होणारा स्वर, तोच स्वर बरं. तद्भुतीमध्ये एक स्वर प्लस दुसरा स्वर होता, तर यामध्ये द्विगुणितमध्ये तोच स्वर म्हणजे अ प्लस अ बरोबर आ, ई प्लस ई बरोबर मोठी ई तयार झाली, उ प्लस उ केला म्हणून मोठा उ तयार झाला. तर हे काय द्विगुणित स्वर. आणि नंतर संयुक्त स्वर. संयुक्त स्वरसुद्धा या स्वरामध्ये कसा आहे, ए, ए स्वरामध्ये युक्त झालेले स्वर आहे. कसे? अमध्ये ए, एडक्यातल्या एमध्ये अ प्लस ई, मोठी ई किंवा छोटी ई पकडा, ए तयार झाला. आता एडक्यातला मोठा ए, याच्यामध्ये आ प्लस ई, ई मोठी लहान ई दोन्ही कोणती, ए तयार झाला. ओ, ओमध्ये अ प्लस उ झाला, तसा ओ तयार झाला. औ औषधीचा जर तयार झाला असेल तर त्यामध्ये आ प्लस उ हे दोन स्वर युक्त झाले आणि ओ तयार झाला. तर यावरून काय झालं आहे, यांना संयुक्त स्वर असं म्हटलं जातं. आता कसं आहे की हे जे मुळाक्षरे आहे, स्वर आहे, ध्वनी आहे, यांना ही नावे का पडली? तर आपल्या मुखातले जे भाग आहेत जसं कंठ, जीभ, ओष्ठ्य, मूर्धा. मूर्धा मूर्धा म्हणजे कठीण टाळू, म्हणजे जिभेचा वरचा भाग जो आहे तो कठीण टाळू आणि कंठ या दोघातला मधातला जो वर्तुळाकार भाग आहे त्यांना मूर्धा म्हणतात. तर ते मूर्धा. आता मूर्धामधून जे उच्चारित झाले तर त्यांना मूर्धन्य असं म्हटलं जाते, मूर्धन्य वर्ण म्हटलं जाते. जसं च, छ, ज, झ यांचा उच्चार जीभ आत ओढून टाळूला स्पर्श केल्यात त्यांना तालव्य म्हणलं जातं. तर दाताच्या मागच्या बाजूला स्पर्श करून तेच वर्ण जर उच्चारले गेले तर त्यांना दंत तालव्य म्हणतात. अशा प्रकारचे या उच्चारणांना, या वर्णांना त्यांच्या उच्चारणावरून, मुखातल्या ज्या ज्या भागावरून ते नावे देण्यात आलेली आहेत. आता आपण यानंतर दोन स्वरादी आहेत, दोन संयुक्त व्यंजने आहेत जे 50मध्ये ॲग्रिगेट केले जात नाही वगळून. त्यानंतर व्यंजने आहेत. तर व्यंजनामध्ये स्वरांत, ज्याला आपण व्यंजनांनाच स्वर म्हणतात. व्यंजन म्हणजे काय, तर हवेचं उच्चारताना मुखामध्ये रोधन अडवणूक केली जाते आणि उच्चारले जाते, त्यांना व्यंजने म्हणतात. क, ख, ग पासून. तर यांना स्वरांतही म्हणतात. म्हणजे अंती काय आहे, कच्या अंती काय आहे, समजा अ आहे, क म्हणजेच स्वर आहे, म्हणूनच स्वरांतही म्हणतात. परवर्ण म्हणतात, म्हणजे दुसरे वर्ण मिक्स केला गेला आणि व्यंजने तयार झाले. अनुनासिके, यामध्ये यरलव, अनुनासिके यरलव नाही, अनुनासिके अर्धस्वरमध्ये येतात यरलव. तर अनुनासिके कोणते, ड, न, मोठा न, म, त्र हे अनुनासिके. तर अर्धस्वर यरलव, घर्षके श, श, स, महाप्राण ह आणि स्वतंत्र एक अळ असे एकूण 34 व्यंजने आहेत. त्या व्यंजन प्रकारामध्ये आपण आता या कॉलममध्ये बघा, बाजूचा जो तक्ता आहे त्यामध्ये व्यंजन प्रकार आणि त्यात आपण गट पाडलेले आहे कच टप. आता कच टप गट आणि व्यंजन कसे तीन प्रकार, साधारण दोन प्रकार, कठोर आणि मृदू. क गटामध्ये क आणि ख, मृदूमध्ये ग आणि घ, तर अनुनासिक त्यालाच परसवर्णसुद्धा म्हणलं जाते ड. त्याच्यानंतर च गटामध्ये, च व्यंजन गटामध्ये च छ मृदू आहे. हेच व्यंजन जे आहे ज आणि झ कसे आहे, मृदू आहे. तर काय अनुनासिक आहे. ट गटामध्ये ट ठ कठोरमध्ये येतं, तर मृदूमध्ये द ध न व्यंजन आहे समजा, सॉरी अनुनासिक आहे. तर त गटामध्ये त थ आणि मृदू व्यंजन द ध. प गटामध्ये प फ आणि मृदूमध्ये ब भ, तर अनुनासिक म. हे झाले एकूण अनुनासिके. जर ॲड केली तर 25 आणि फक्त स्पर्श व्यंजने जर म्हणत असाल तर 20. आणि आता अभ्यासूया आपण. अर्धस्वर माहीतच आहे यरलव. त्यानंतर आहे 3 अर्धस्वर श श स आणि घर्षके, त्यालाच काय म्हणतात श श स घर्षके समजा. 3 महाप्राण. महाप्राण ह आहे, ह उच्चार इंग्रजीमधील एच उच्चारित. एकूण 14 शब्द वर्णामध्ये शब्दामध्ये एच उच्चारित आहेत. त्याला स अपवाद आहे. स सचा जर उच्चार केला तर कसा तर अ येतो, स अ, म्हणून ते अल्पप्राणमध्ये जाते, सॉरी अल्पप्राण वाटते, परंतु तो अपवाद असूनसुद्धा शेवटी महाप्राणमध्येच गृहीत धरला जातो. तर या महाप्राणमध्ये कोणकोणते वर्ण आहे? ख, घ, छ, झ, उ, ठ, ढ, थ, ध, फ, भ, श, स आणि स, ह असे 14. तर अमिक्स असलेले अल्पप्राण असे 20. अल्पप्राण कसे 20? क, ग, ड, च, त्र, ट, ठ, ड, न, त, थ, प, ब, म, य, र, ल, व आणि शेवटी स्वतंत्र अड असलेला, असे एकूण अमिक्स असलेले किती आहे? 20 अनुनासिक आहे. सर्वांचं ॲग्रिगेट केलं, टोटल केलं तर क्ष आणि ज्ञ संयुक्त व्यंजने वगळून 50 मान्यताप्राप्त वर्ण मराठीमध्ये आहेत. आता या उच्चारण स्थान यांना नावं कशा देण्यात आली? तर यांच्या उच्चारण स्थानावर स्वर, व्यंजने, स्पर्श, स्वरादी, अर्धस्वर. तर यांचा आपण संयुक्तिक तक्ता पाहूया. यांना नावं देण्यात आली. पहिले आपण पाहूया स्वर, दुसऱ्या कॉलममध्ये व्यंजने, यामध्ये स्वरादी आहे, अर्धस्वर आहे, सर्वच मिक्स आहे.
तर नंतर तिसऱ्या कॉलममध्ये मुखाचा भाग आणि चौथा वर्ण. अ आणि आता स्वर पाहूया, अ आणि आ. तर हे कंठवर्ण, कंठाद्वारे याचे उच्चारण होतं म्हणून कंठ. तर क, ख, ग, घ, ड, ह आणि आ हे काय कंठाद्वारे येत आहे, म्हणूनच यांना कंठीय व्यंजने किंवा कंठस्थ, कंठ, कंठ, कंठवर्ण असं म्हणतात. तर ई आणि मोठी ई हे तालव्य, म्हणजे ई उच्चारताना काय होऊ राहिलं, जीभ ताळूला लागू राहिली म्हणून तालव्य वर्ण म्हणतात. व्यंजने कोणते तालव्य? च, छ, ज, त्र, श, य. तर मूर्धा वरच्या घुमाटकार भागाला कंठ आणि ताळू, कठीण टाळू याच्या मधातल्या भागाला मूर्धन्य म्हणतात. तर ते कोणते आहे? ऋ ऋषीचा, ट ठ ड, न ढ न, श ड क्ष हे काय मूर्धन्य अवयव आहे. तर लू, त थ ध, ल स हे व्यंजन आहे. हे कोणते आहे? दंत. उच्चारताना जीभ काय होऊ राहिली? दाताला टच होऊ राहिली, त थ ध न, म्हणून दंतवर्ण म्हणतात. नंतर स्वरामध्ये उ आणि उ, उ ओष्ठ्य, ओठाचं प फ ब भ हे ओष्ठ्य म्हणतात. नंतर ए आणि अ हवा बाहेर सोडल्या चालली <coughs> आणि कंठाचा उपयोग केला चालला म्हणून याला कंठ तालव्य म्हणलं जातं. दोन्ही यांना कंठ तालव्य. त्यानंतर ओ, अ आणि औ हे काय? अम ओष्ठ्यवर्ण आणि कंठाचा उपयोग केला म्हणून यांना कंठोष्ठ म्हणतात. तर व, व काय? दंत आणि ओठ दोघाचा वापर केल्यामुळे दंतोष्ठ म्हणतात. तर च छ ज झ न हे काय होऊ राहिलं? दंत तालू, दाताला स्पर्श करून घेणं. च छ ज झ न हे काय? दंत तालव्य. दाताला स्पर्श केला तर दंत तालव्य. तर उच्चारण ओढून जीभ जर आत ओढली तर हे फक्त च छ ज काय होतात? तालव्य होतात. परंतु दाताच्या मागील बाजूला स्पर्श करून जर गेले तर ह्याच वर्णांना दंत तालव्य म्हणतात. तर अशा प्रकारे उच्चारण स्थान, कार्य आणि कार्य रचना मराठी वर्णांची आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. आमचं short study master channel subscribe करा.